नमस्कार, मी भूषण रमेश आथरे, राहणार उंबरखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर आमचा आर्यमानचा एक बिघ्याचा प्लॉट आहे. तर त्यासाठी आम्ही वेलाग्रो कंपनीचं रॅडीफॉर्म ती चौथ्या दिवशी ड्रेंचिंगमध्ये वापरले. तर त्याचा एकदम चांगला रिझल्ट आला आपल्याला. पांढरी मुळी भरपूर भेटलेली आहे आणि फुटवा आणि जो स्टंप पाहिजे, जो म्हणजे बालावस्थेत झाडाला जो स्टंप पाहिजे तर तो स्टंप पण चांगल्या प्रकारे चौथ्या म्हणजे 8 दिवसातच चांगला झालेला होता रॅडीफॉर्ममुळे. त्याच्यामुळे एकदम चांगलं प्रोडक्ट आहे आणि रिझल्ट पण त्याचे अतिशय सुंदर आहे.
दादा, आपण कॉम्बिनेशनसाठी काय काय घेतलं होतं?
कॉम्बिनेशन आपण रॅडीफॉर्म आणि 20-20 वॉटर सोल्युबल घेतलं.
मास्टर 20-20 घेतलं होतं ड्रेंचिंगला चौथ्या दिवशी.
हो, ड्रेंचिंगमध्ये चौथ्या दिवशी ड्रेंचिंग केलं.
तर तुम्हाला फुटव्यांमध्ये अजून काय फरक दिसतोय?
एकदम चांगला फुटवा आहे. म्हणजे सुरुवातीला आहे ना,
आजच्या मितीला किती फुटवे तरी एका झाडाला?
भरपूर आहे, म्हणजे 8 ते 7, 7 ते 8 फुटवे झाडाला.
हां, तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
नक्कीच वापरलं पाहिजे. म्हणजे ज्याचा रिझल्ट आला पाहिजे आपल्याला, जो रिझल्ट येतो ते आपण नक्कीच वापरलं पाहिजे. इतर खर्च करण्यापेक्षा कमीत कमी खर्चात आपण पीक काढलं पाहिजे.
ओके दादा, धन्यवाद दादा.
चालेल, धन्यवाद.